नमस्कार मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजनेसंदर्भात घरकुल न मिळालेल्या लोकांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. केंद्र सरकारने ज्या लोकांना घरकुले मिळालेली नाहीत त्या सर्वांना घरकुले देण्यासाठी आज पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणावर घरकुलांना मंजुरी दिली आहे. तेव्हा या नवीन मंजूर केलेल्या घरकुलांमधून कोणाकोणाला घरकुले मिळणार आहेत ही सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रातील 19,66,000 घरकुलांचे उद्दिष्ट ठेवले असून यामध्ये आतापर्यंत 16,81,531 घरकुलांना मंजुरी देण्यात आली आहे. तसेच ही मंजूर घरकुले तातडीने पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रशासनाला निर्देश दिले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, ज्या घरकुल लाभार्थ्यांना जागा नाही त्यांच्यासाठी काय सांगितलं आहे ते पहा. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत उर्वरित लाभार्थ्यांसाठी तातडीने जमिनी उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी एकत्रितपणे उपाययोजना कराव्यात. 2 नंबरचा मुद्दा पहा. घरकुल योजनेतील अडचणी दूर करून कामांना गती द्यावी. तसेच गायरान जमिनींवरील आवास योजनांच्या अडचणी सोडवण्यासाठी विभागीय आयुक्तांनी विशेष लक्ष द्यावे. 3 नंबरचा मुद्दा पहा. गायरान जमिनींवरील घरकुल योजना प्रभावीपणे राबवावी. तसेच घरकुल मार्ट ही संकल्पना अंमलात आणून घरकुलांसाठी आवश्यक साहित्य सहज उपलब्ध करून देण्याचा प्रस्ताव तयार करावा. 4 नंबरचा मुद्दा पहा. आवास योजनांसाठी वाळू उपलब्ध करण्यासंदर्भात परिपत्रक पुन्हा निर्गमित करण्यात यावा. आणि 5वा मुद्दा पहा. महसूल विभागाने गावठाणासंदर्भात आवश्यक कार्यवाही करावी. तर अशा प्रकारे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये प्रशासनाला देण्यात आले आहेत. तर मित्रांनो, ज्या लोकांना घरकुले मंजूर झालेली नाहीत किंवा घरकुल यादीत नाव आले नाही त्या सर्व वंचित लाभार्थ्यांना या मंजूर केलेल्या 16,81,531 घरकुलांमधून आता 2025-26 या वर्षात घरकुले दिली जाणार आहेत. मित्रांनो, घरकुल योजनेसंदर्भात तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि असेच महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी जाणून घेत राहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.